नमस्कार, सोलापूर सवेरा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सोलापूर शहरात अपघाताचे प्रमाण काही कमी होताना दिसत नाही आहे. काल चिरू येथे झालेल्या एका भीषण अपघातात जे क्रुझरचा भीषण अपघात झाला होता त्यामध्ये तीन जणांचं जे आहे मृत्यू झाला होता. बाकीच्या जखमींना सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले होते. मात्र त्यातील जखमींमधील आज दोघांचं जे मृत्यू झालेलं आहे त्या अपघातामध्ये एकूण पाच जणांचा मृत्यू झालेला आहे. ही घटना ताजी असताना सोलापूर शहरात आज पुन्हा एक अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. सोलापूर शहरातील मुळेगाव रोड म्हणजेच मु- मुळेगाव क्रॉस रोड येथे ट्रकच्या खाली येऊन एका दुचाकी स्वाराचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. त्या मयताचे नाव आहे दुबजराम गोस्की असं त्या मयताचे नाव आहे. मयताचं मृत्यूदेह जे आहे ते सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे.
सोलापूर शहरातील हैदराबाद रोडवरील मुळेगाव क्रॉस रोड येथे आज दुपारच्या सुमारास ट्रक आणि दुचाकी यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला आहे. मयत दुचाकीस्वाराचे नाव दुबराजम नरसय्या गोसकी वय एकोणऐंशी, राहणार कुमारस्वामीनगर, शेळगी, सोलापूर असे आहे. ते आपल्या दुचाकी क्रमांक एम एच तेरा एच ब्याऐंशी एकवीस मुळेगाव क्रॉस रोडवरून जात होते. त्याचवेळी हैदराबादकडून सोलापूरच्या दिशेने येणाऱ्या ट्रक क्रमांक एम एच बारा एम व्ही बारा सत्याहत्तर त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडकेच्या तीव्रतेमुळे दुबराजम यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. अपघातामुळे काही काळ हैदराबाद रोडवर वाहतुकीची कोंडी झाली होती. मयताचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी रुग्णालयात पाठवला आहे.
दैठणे रोडला म्हणून अं, स- तीन ते साडेतीन दरम्यान, म्हणजे नक्की टाइम नाही, तीन ते साडेतीन दरम्यान एक ऍक्सिडेंट झालेला आहे. तर घरकुलवरून इकडं आमच्या घरी घराकडे येत होतं, म्हणजे मध्ये डिवायडर कट डिवायडर आहे, मग तिथूनच लोक इकडं नेहमी म्हणजे रुटीनच झालं, ते डिवायडर सारखं झालेलं आहे. लोक इकडं याडाकडे रोड बोरामा नाक्याकडनं जातात, मग तिथून ते वळून अं, शेळगीला राहते, तिथं जाणार होतो. तवरनं जो ट्रक होता ना, त्याने येऊन फास्टमध्ये येऊन त्यांना ते डावीकडच्या साईडनं त्यांनी राईटकडे घेऊन गेला, त्यांनी फरफटत नेला, त्यांनी त्या त्याच ठिकाणी त्यांचा मृत्यू झालेला आहे.
ट्रक हैदराबादहून येत होती का ट्रक?
हा, इकडनं येत होतो, या रोडनं, हैदराबाद रोडवरनं येत होती. त्याचं त्यांचं नाव आहे दुब्बराजम श्रीनिवास दुब्बराजम नरसय्या गोस्की, वय अंदाजे अठ्याहत्तर एकोणऐंशी असेल,
स्पीड ब्रेकर नाही येते रोडला.
कसं झालेलं आहे? म्हणजे नियोजन झालेलं आहे की कुठे जखम झालेली आहे काय?
एकोणऐंशी. आणि डोक्याला मागच्या बाजूला मार लागलेला. आम्हाला तिथं परिस्थिती म्हणजे एकंदरीत आम्ही बघितलं ना, जिथं ते आपलं अपघात झालं तिथं, त्या म्हणजे ऍक्सिडेंट झाला तिथं मागणं तर र- डोक्याला लागलेलं आहे, मला वाटतं रक्त तर पार गेलेलं आहे. आणि या साईडचं जे आहे ना आपलं आता पोटाच्या साईडला ते कट मारून ते आतड्या बाहेर पडलेले आहे.
हा, त्यांनी नातेवाईकांच्या पाहुण्याच्या घरी जेवण कार्यक्रमाला घेऊन गेले होते. आज धार्मिक कार्यक्रम होता.
किती आहेत गाडीवर? किती होते? कोणती गाडी होती?
एम ए टी होते. तो त्यांचा नातू होता तर बा दिनेश.
काय ना नातूचं नाव? किती वर्ष?
अं, अंदाज चौदा ते पंधरा वर्षाच्या दरम्यान आहे.
त्यांचं काय जखमी वगैरे आहे?
त्यांना काय नाही, तो काय केलं, परपटत नेल्याबरोबर ना तो र- पडलेला ना खाली, तर पुढे गेला त्याने, म्हणजे त्याला काय धक्काला नाही, किरकोळ काय तर पायाला वर लागलेलं दिसत. मागणी म्हणजे तिथं सिग्नल असावं, डिवायडर कट करून लोक ते तिकडे चाललेले अगोदर पूर्वीपासूनच. तिथं वाहतूक पोलीस नियम कायम असावं तिथं आणि ते सिग्नलचं असावं, कारण का दोन्हीकडनं अं, वाहतूक भरपूर आहे. इकडं जे घरकुल करून येणार नाही, याडाकडे जातात ना, त्या लोकांना तो एकच रूट आहे, तिथूनच येतात. आणि मूळ मुद्दा म्हणजे ना मेन हायवे आहे, तो हायवे असल्यामुळे ना रहदारी भरपूर आहे. पण जे जसंही तो सरळ म्हणजे राईट साईड ना लेफ्ट साईड येतो माणूस, गाडी कंट्रोलवरनं चढत जाताना इकडनं जे हायवेवरनं येतात ना, रोड हैदराबादवरनं ट्रक स्पीड नाही येतात. त्यांच्या पश्चात एक मुलगा आहे, त्यांना तीन मुले आहेत.
काय ड्रायव्हर सापडलेला आहे ड्रायव्हर?
ड्रायव्हर सापडल्याने अपघाताच्या वेळी तो फरार झालेला दिसत. गाडी तिथंच आहे, जागेवर गाडी होता, एम एच बारा गाडी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an